इन सोलापूर न्यूजच्या श्री गणरायाची पूजा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आली.
इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं प्रतिवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. गणेशोत्सव काळात दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते बाप्पांची पूजा करण्यात येते. दरम्यान सोमवारी माजी सहकार मंत्री तथा विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते इन न्यूजच्या गणरायाची विधिवत पूजा करण्यात आली.
कुलोद्भूतं भक्तचिंतामणिं गुरु पतितोद्धारकं माता की जय, गंगा मैया की जय. पूजा ते विषयोग भोग रचना निद्रा समाधि स्थिते संचार पदयो प्रदक्षिण प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उट सिंदूराची कंठी झळके माळ मुक्ता फळा दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती जय देव जय देव गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा हिरे जडिता मुकुट शोभतो भरा ऋणजुनकीने पुरे.
दरम्यान यावेळी आमदार सुभाष देशमुख यांचा इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार सुभाष देशमुख यांनी आपण दक्षिण सोलापूर तालुक्यात अनेक विकास कामं केली असून विरोधक फेक नॅरेटिव्ह पसरवत असून जनतेला माहीत आहे बापूंनी काय काम केलं असं ते म्हणाले.
जसं की मागच्या लोकसभेला संविधान संपवणार हे नेरेटिव्ह पसरलेलं असतं आणि आमच्या विरोधकाचं ह्याच्यातच खाती आहे की नेरेटिव्ह पसरण्यात अग्रेसर आहेत. पण मला असं वाटतं एखाद्या वेळेस लोक खोटं समजू शकतात, वारंवार खोटं समाज कधीच मान्य करत नसतो आणि लोकाला दिसतोय ना मी काय काम करतोय काय नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी असेल किंवा माझा पक्ष असेल सगळेच आम्ही काम करत असतो आणि आता समाधानजींनी सांगितल्याप्रमाणे एक आगळंवेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळत असून महिलांमधून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं सुभाष देशमुख म्हणाले.
4-5 दिवसापासून प्रत्येक गावामध्ये मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या बाबतीत लाभार्थी असतील किंवा सर्वांना बोलवून त्यांच्याशी भाषण न करता संवाद करण्याचा प्रयत्न केला. एक मनामध्ये खूप मोठा उत्साह आहे त्यांच्यामध्ये. त्यांच्या अपेक्षा आहे की ही योजना चालू राहावी ह्याही अपेक्षा आहे त्या आणि त्यांना आश्वासित केलेलं आहे की हे एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, या तिघांची भूमिका आहे की ही योजना पुढं चालू ठेवायची. आणि मी याच्या वतीनं मी त्या सर्व महिलाला आश्वासित केलेलं आहे, ही योजना चालूच राहणार म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांचा उत्साह खूप आहे.
पर्यटकांना आकर्षित व्हावं या हेतूनं पर्यटन स्थळ निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केला असून रस्त्यांचं जाळं मतदारसंघात निर्माण केलं आहे. उद्योगवाढीसाठी मंद्रुपला MIDC आणली, मात्र काँग्रेसच्या नेत्यांनी ती हाणून पाडली, त्यामुळं मतदारसंघात येणारी MIDC थांबली, असंही सुभाष देशमुख यांनी स्पष्ट केलं.
अत्यंत म्हणजे जाणीवपूर्वक लोकांना निरक्षर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण हे शिकले तरीसुद्धा आम्हाला त्रास होतो, अशा ह्याच्यातून त्या भावनेतून केलेलं आहे. मला असं वाटतंय उद्योग कुठला नाही, कुठली इंडस्ट्री कसली नाही, MIDC आणली तर बंद करायची नाही. उलट रस्त्यामुळं मला आठवते 2014च्या अगोदर त्या तालुक्याचं दुधाचं उत्पादन 10 ते 15 हजार लिटर पूर्ण तालुक्यात असेल. आज सार्थ अभिमान आहे, रस्ते झाल्यामुळं जवळपास 1 लाख लिटरचं दुधाचं संकलन आता उत्पादन सुरू झालेलं आहे. मला असं वाटतं ही प्रचिती कशा, आता भाजीपाला मोठ्या प्रमाणात थेट लोक शेतकरी इथं बाजारात आणू शकत, लवकर आणू शकतात. मला असं वाटतं रस्त्यामुळे अशा खूप मोठ्या प्रगती होतात. दुसरा टप्पा आहे जमिनी जे आहेत, आज बागायत क्षेत्र केवळ 17-18% आहे, पण तेच 25% कसं पुढच्या वर्षी जाता येईल, त्यासाठी मग वडापूर बॅरेजेस असेल, सीना भीमा जोड कालवा असेल, वेगवेगळे कोल्हापूर टाईपचे बंधारे सुधारित करून घ्यायचं असेल, असे वेगवेगळे पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आणण्याचा प्रयत्न. निगेटिव्ह जास्त आहे. आम्ही मंद्रुपला MIDC मंजूर करून आणली, परंतु काही काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी ते रद्द केले. किती आनंद आहे त्यांना रद्द केलेल्याचा, पण ह्या तरुण मुलांचा रोजगार बुडविला हे पाप त्याने केलं आणि ते सुद्धा चांगलं काम केलं आहे म्हणून ते नेरेटिव्ह आहे, ते कौशल्य आहे त्यांचं. पण मला असं वाटतं की जनतेला हे कळत असतं. उलट आपण आता पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीचा प्रयत्न करायला लागलेला आहे. वडवडक्यासारख्या ठिकाणी छोटं मंदिर डेव्हलप केलं असेल, नदीवरचा घाट तयार केला असेल, होटगीला पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा आपण तिथं प्रयत्न केला. नांदणीसारख्या ठिकाणी पर्यटन क्षेत्र डेव्हलप करायला लागलं आहे. कुडल हत्तर संघाचे धार्मिक क्षेत्रसुद्धा विकसित करावी, जेणेकरून जास्तीत जास्त पर्यटन भक्तगण या ठिकाणी आले. शाहीमध्ये प्रत्येकाला उभा राहायचा म्हणजे अधिकार दिलेला आहे. राजकारणातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक ठिकाणी उभं राहू वाटतंय, त्याच्यामुळे ते काय चुकीचं नाही. उलट आणखीन जास्तीत जास्त इच्छुक झाले पाहिजे, लढले पाहिजे. उलट ह्या लोकांच्या लढण्यामुळं समाज जागृती होत असतो आणि समाजाचा फायदा पण होत असतो. स्थानिक लोकांना संधी रोजगाराची मिळत असते. खूप चांगलं चाललेलं आहे. मला असं वाटतं की असे अनेक कार्यकर्ते आमदार आमदार म्हणून निवडून जरी नाही आले तर आमदार आमदार म्हणून तर निदान म्हणजे जनतेतला आमदार जनतेतला आमदार का होईना आपण म्हणून राहिले पाहिजे. आणि लोकशाहीमध्ये हे क्रमप्राप्त आहे, म्हणजे तो घटनेनं त्यांना दिलेला अधिकार आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला उभं राहावंसं वाटणं आणि उभं राहावं असं मला वाटतं.
या प्रसंगी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, उपसंपादक दीपक सोमा, रविकांत बगले, विक्रांत कालेकर, मनोज हुलसुरे, दिनेश शिंदे, कृष्णा रेळेकर, महेश उंडाळे, राजू गायकवाड, कपिल कुचन, महेश येमूल, रामेश्वरी कोकणे, बाबू चिप्पा यांची उपस्थिती होती.